घरफोडी करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद, 7 गुन्ह्यांची कबुली. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई करीत घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेतले असून 7 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. विटा पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू असता या गुन्ह्यात दादासो अण्णा बुधावले वय वर्ष 20 राहणार मरकुटे मलवडी व सुनील मारुती मंडले वय वर्ष 26 राहणार देवापूर, दोघेही तालुका माण जिल्हा सातारा या दोघांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यावर त्यांना वेळोवेळी तपासकामी बोलावून चौकशी केली असता त्यांनी विटा व आटपाडी या ठिकाणी संतोष तानाजी जाधव यांची स्विफ्ट कार क्रमांक MH 09 DA 0051 या वाहनाचा वापर करून विक्रम आनंदा बाबर, लक्ष्मण भीमराव जाधव, संजय अण्णा बुधावले सर्व राहणार तालुका माण जिल्हा सातारा यांच्या साथीने घरफोडी केल्याचे सांगितले व घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने दादासाहेब शिवाजी खरात राहणार पिसेवाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली या सोनारामार्फत आटपाडी तालुक्यातील सोनारांना विकल्याची कबुली दिली असून दादासो बुधावले व सुनील मंडले या दोघांना ताब्यात घेतले असून बाकीचे चोरटे फरारी आहेत. वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजय कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन तसेच पथकामधील संजय पाटील, सूर्यकांत साळुंके, हनुमंत लोहार, अतुल माने, सुशील म्हस्के, प्रमोद साखरपे, अभिजित ठाणेकर व पथकाने केली आहे. Maharashtra wedh News साठी संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.